10वीपास उमेदवारांना आता सरकारी नोकरीची संधी आलेली आहे. DMER या विभागात भरती आलेली आहे. तर याच्यासाठी पात्रता काय, अभ्यासक्रम काय, निवड प्रक्रिया काय, कोण अर्ज करू शकतो, वयाची मर्यादा काय आहे, याच्याविषयीची संपूर्ण माहिती देणार आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जे आहे तर तो पूर्ण बघितलाच पाहिजे. आणि तुम्ही देखील या परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी ignite academy ने आपले बॅच जे आहे तर ते लॉन्च केलेले. याच्यामध्ये संपूर्ण नॉन टेक्निकल तुमचा जो सिलेबस आहे तर तो संपूर्णतः कव्हर करून घेतला जाणार आहे. याच्यामध्ये एक्सपर्ट फॅकल्टीजद्वारे तुम्हाला शिकवलं जाईल, PDF notes असतील, डाऊट क्लिअरिंग सेशन असेल आणि टेस्ट सिरीजचा समावेश असणार आहे. तरी अशी परिपूर्ण बॅच जॉईन करण्यासाठी आजच तुम्ही ignite academy चं ॲप डाउनलोड करा, तसेच दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकतात. चला तर आता आपण बघूया की जाहिरात कोणती आहे. बघा, महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन व आयुष या विभागाकडून जे आहे तर जाहिरात आलेली आहे. 18/6/2025 रोजी आलेली ही जाहिरात होती. मागे 2023 मध्ये पण अशाच पद्धतीची जाहिरात आली होती आणि त्यावेळी पण आपण एक कोर्स लॉन्च केला होता आणि त्यावेळी पण खूप साऱ्या उमेदवारांनी त्याला चांगला रिस्पॉन्स दिला होता आणि त्याच्या माध्यमातून खूप सारे उमेदवार आज शासनामध्ये कार्यरत देखील आहेत. बघा, याच्यात एका गट क संवर्गाची जाहिरात आलेली आहे, तांत्रिक आणि अतांत्रिक, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल अशा दोन पदांसाठी वॅकन्सी आलेली आहे. याचे अर्ज ऑलरेडी सुरू झालेले आहेत. याचे अर्ज हे 19 जून पासून सुरू झालेले आहेत आणि 9 जुलै पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. फॉर्म कशा पद्धतीने भरावा, फॉर्मसाठी कोणती कागदपत्र लागतात याचा व्हिडिओ चॅनलवर आहे, तो तुम्ही अवश्य बघू शकता. बघा, एकूण जागा किती आहेत. बघा, वाहन चालक या पदाच्या जागा आहेत 37. आता हे जरी वाहन चालक असलं ना, याचं पेमेंट थोडं जास्त आहे. जनरली वाहन चालकचं पेमेंट S1 सारखं असतं, म्हणजे शिपाई लेवलचं पद असतं, पण याचं पेमेंट हे लिपिक लेवलला तुम्हाला थोडंसं भेटलेलं आहे, म्हणजे S6 19,900 ते 63,300, म्हणजे तुमचं पेमेंट सुरुवातीला इन हँड 30,000 प्लस जाणार आहे आणि जेव्हा तुम्ही रिटायरमेंटच्या वेळेला जाणार तेव्हा तुमचं हे बेसिक हे 63,200 असणार आहे, म्हणजे तुमचं त्यावेळी पेमेंट 80,000 प्लस होऊन जाणार आहे. हे सातव्या वेतन आयोगानुसार सांगतोय. आठव्या वेतन आयोगानुसार हेच तुमचं जे इन हँड पेमेंट असणार आहे तर तेच 50,000च्या पुढे जाण्याची शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगानुसार खूप मोठ्या प्रमाणावर आमूलाग्र बदल होऊ शकतो. म्हणून जर तुम्ही आज फक्त याला पेमेंट पाहून जर म्हणत असाल की अरे 19,200 19,900 आहे, तर हे पेमेंट आत्ताच नाही आहे, हे पेमेंट इन हे बेसिक पे असतं. या बेसिक पेला पुढे HRA, DA, TA बाकीच्या गोष्टी अलाउन्सेस ऍड होतात आणि आत्ताच्या सिच्युएशनला इन हँड 30,000च्या प्लस पुढेच पगार मिळतो आणि भविष्यात येणाऱ्या 2 ते 3 वर्षात लवकरच आठवा वेतन आयोग लागू होऊ शकतो, त्यावेळी हेच तुमचं 30,000चं पेमेंट 50,000ही जाऊ शकतो. म्हणून तुम्ही या पदाला काही हलक्यात घेऊ नका. 37 जागा आहेत. कॅटेगरी वाईज जागा पाहूया. बघा, अनुसूचित जातीची एक जागा, जमातींच्या 3 जागा, म्हणजे ST कॅटेगरीला 3 जागा आहेत, SC ला एकच आहे, VJA ला एकच जागा आहे, NTB ला 2 जागा आहेत, C ला 1 जागा आहे, D ला 1 जागा आहे, SBC ला 1 जागा, OBC ना 9 जागा आहेत, SCBC ला 4, EWS ला 5 आणि ओपन वाल्यांसाठी 9. तर अशा पद्धतीने या संपूर्ण राखीव जागांचं वर्गीकरण जे आहे दिलेलं आहे. पुन्हा याच्यात आणखी समांतर आरक्षण पण पडतं, जसं की महिलांना 30% आरक्षण, खेळाडूंना 5%, माजी सैनिकांना 15, 5% प्रकल्पग्रस्त, 2% भूकंपग्रस्त, 10% पदवीधर अंशकालीन. तरी समांतर आरक्षण असतात, हे कॅटेगरीमध्ये असतात. फॉर एक्झाम्पल जर एकच पद असेल तर एकच असतं, त्याच्यात आरक्षण नसतं. आता ST च्या इथं 3 जागा आहेत, मग एक जनरलला असेल, एक महिलेला फिक्स आहे आणि एक माजी सैनिकांना फिक्स आहे. या 2 ज्या आहेत या फिक्स झाल्या. आणि जो पुरुष असेल नॉर्मल पुरुष तर त्याला एकच जागा आहे बघायला गेलं तर. तर अशा पद्धतीने समांतर आरक्षणाचा पण हिशोब असतो इथं. पुढं आता मेन म्हणजे याच्यासाठी पात्रता काय लागते, कोणता उमेदवार फॉर्म भरू शकतो. चला तर उमेदवार फॉर्म भरण्यासाठी त्याला काय पाहिजे, 9/7/2025 रोजी त्याने खालील अर्हता पूर्ण केली पाहिजे. पहिली जी अर्थ आहे त्याच्यामध्ये काय सांगितलेले की should not more than 38 years of age, म्हणजे 38 वर्षापेक्षा जास्त वय नको, म्हणजे तो 38 पाहिजे मिनिमम. त्यांनी काही तिथं क्रायटेरिया ठेवलेलं नाही, पण मिनिमम पुढे 18 असतं जनरली, तर ते 18 ते 38 आपण म्हणू शकतो. आता कॅटेगरी वाल्यांना इथं काही सवलत आहे का, इथं काही म्हटलेलं नाही, पण जनरली पुढे काय असतं 18 ते 38 असतं, बाकीच्यांसाठी 43 45 असतं, पण इथं ड्रायव्हरसाठी ते म्हटलेलं नाही. इथं म्हणजे मेन त्यांचा फोकस हाच असेल की त्याला 38च वर्ष आम्ही एज देतोय. पुढचं काय म्हणणं आहे त्यांचं की त्याने ड्रायव्हिंग लायसन्स पाहिजे आहे, light motor vehicle or medium motor vehicle or heavy motor vehicle कुठलंही चालणार आहे. म्हणजे त्यांना काय पाहिजे, एक लायसन्स पाहिजे आहे. पहिले तर काय पाहिजे, LMV light motor vehicle किंवा मीडियम पॅसेंजर मोटार व्हेकल किंवा हेवी ड्युटी. पहिले तर LMV असेल तरच बाकीचे निघतात ना, तर काय पाहिजे त्याच्याजवळ LMVचं लायसन्स पाहिजे. त्याच्यानंतर काय पाहिजे, सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट एक्झामिनेशन, म्हणजे काय 10वी पास पाहिजे, 10वी पास पाहिजे. आणि याचं तर असतं जनरली खूप साऱ्या उमेदवारांकडे आता लायसन्स तर असतंच, वय पण असतं. Should not possess less than 3 year experience of driving light motor vehicle for a government, semi government or private institution. म्हणजे आता इथं प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन केलेले तर हे चांगले, कोणी स्कूलला ड्रायव्हर म्हणून असेल, कोणी एखाद्या कंपनीत ड्रायव्हर म्हणून असेल, कोणी कॅबमध्ये ड्रायव्हर असेल, तर त्याला 3 वर्षाचा अनुभव इथं सांगितलेला आहे. आता इथं असंच नाही म्हटलेलं की गव्हर्नमेंटच पाहिजे, गव्हर्नमेंट पण आहे, सेमी गव्हर्नमेंट पण आहे, प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन पण आहे. प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन मध्ये स्कूल येतात, कॉलेजेस येतात, कंपन्या येतात. तुम्ही कुठूनही तुमचं जर झालं असेल तर 3 वर्षाचं सर्टिफिकेट तुम्ही काढून ठेवा, म्हणजे इथं तुम्ही अप्लाय करू शकता. पुढचं काय म्हटलंय, basic knowledge of repairing of motor vehicle. आता जो गाडी हाकलतो ना त्याला थोडंसं नॉलेज असतंच, ते काय बोनेट उघडून काय त्याच्यात पाणी झाले, कार्बोरेटरमध्ये काय गेलेले किंवा काहीही बंद पडू दे, तर त्याला बेसिक नॉलेज पाहिजे, नाही तर तो फक्त ड्रायव्हरच राहिला तसं कसं चालेल. कधी कधी छोटासा लूज कॉन्टॅक्ट असतो, त्याच्या किंवा बॅटरीचा काहीतरी प्रॉब्लेम असतो, तर त्या त्या गोष्टी त्याला थोड्या कळल्या पाहिजेत असं त्यांचं मत आहे. आणि पुढचं काय पाहिजे, त्याचा क्लीन रेकॉर्ड पाहिजे. असं नाही रेकॉर्ड पाहिजे की त्याने खूप सारे ऍक्सिडेंट केलेले आहेत, त्याच्या नावावर त्याने खूप लोकांना गाड्या ठोकून दिलेल्या आहेत, तर त्याचं क्लीन रेकॉर्ड पाहिजे, ते पोलीस व्हेरिफिकेशन मध्येच ते येईल ते. पुढे त्याच्यानंतर व्हिजन त्याचं चांगलं पाहिजे, म्हणजे ते त्याची दृष्टी थोडीशी चांगली पाहिजे. त्याच्यानंतर can read Marathi, Hindi and can read English language, म्हणजे त्याला बोलता आली पाहिजे मराठी, हिंदी दोन्ही लिहिता वाचता आली पाहिजे, आणि इंग्रजी त्याने लिहिता म्हणजे वाचता आली तरी खूप आहे, म्हणजे तोडकी मोडकी वाचता आली तरी खूप आहे त्याच्यासाठी. तर अशा काही गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. पुढे काय म्हटलंय, complete knowledge of topography of a concern area, जो काही एरिया असेल तर त्याचं नॉलेज पाहिजे, म्हणजे काय रस्ते बिस्त्यांचं त्याला नॉलेज पाहिजे. आता समृद्धीवर चढायचं तर समृद्धीचा पास कुठे आहे, तर ते त्या गोष्टी त्याला नॉलेज पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. ड्रायव्हर जो असतो ओरिजिनल त्याला या सगळ्या गोष्टी माहितीच असतात, त्याला काही आपल्याला सांगण्याची जी आहे तर ती गरजही नाही पडत. तर या सगळ्या पात्रता आहेत. पात्रता मी पुन्हा सांगतो वाटल्यास, वय 38 वर्ष नको पाहिजे त्याचं, त्याच्यापेक्षा जास्त नकोय, कोणतं तरी एक लायसन्स पाहिजे, 10वीपास पाहिजे तो, त्याचं क्लीन रेकॉर्ड पाहिजे. पुढं काय पाहिजे त्याचं, 3 वर्षाचा अनुभव पाहिजे, तो अनुभव कुठलाही चालणार आहे. त्याच्यानंतर त्याला मराठी, हिंदी ही बोलता आणि लिहिता आली पाहिजे, आणि इंग्रजी फक्त त्याला वाचता आली तरी चालणार आहे. त्याच्यानंतर टोपोग्राफ म्हणजे एरियाविषयी त्याला थोडीशी जी आहे तर ती माहिती पाहिजे, क्लीन रेकॉर्ड पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी त्याच्याजवळ पाहिजे. आता ही परीक्षा नेमकी कशा पद्धतीने होणार आहे, सगळ्यात आधी लक्षात घ्या, परीक्षा ही ऑनलाईन स्वरूपाची होणार आहे. परीक्षा ही TCS नावाची कंपनी घेणार आहे. आता TCS नावाची कंपनी घेते तर ती एका वेगळ्या पॅटर्नने एक्झाम घेत असते आणि या पॅटर्नने आपल्याला विशेष करून अभ्यास करावा लागतो. म्हणूनच आपण आपली जी बॅच बनवली ना तर त्याच्यामध्ये TCS pattern कशा पद्धतीने एक्झाम घेते त्याच आधारावर तेच लेक्चर जे आहे तर ते आपण तिथे टाकलेले आहेत आणि त्याच आधारावर आपण संपूर्ण आपल्या बॅचची जी आहे तर ती रचना केलेली आहे. इथे लक्षात घ्या, इथं जे प्रश्न असतील तर ते वस्तुनिष्ठ असतील. वस्तुनिष्ठ म्हणजे काय असतं मित्रांनो, MCQ pattern मध्ये असतात, बहुपर्याय असतात, 4 पर्याय असतात, TCS ला 4च पर्याय असतात. ओके, त्याच्यानंतर इथे जे आहे तर ते पुढेच डायरेक्टली मी तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने आपला पॅटर्न असणार आहे. बघा, आपलं हे जे ड्रायव्हरचं पद आहे ना तर हे तांत्रिक संवर्गात असून देखील त्याचा पॅटर्न थोडा वेगळा आहे. जसं की मराठीचे 15 प्रश्न येतील, इंग्रजी विषयाचे 15 प्रश्न येतील, सामान्य ज्ञानचे 15 प्रश्न येतील आणि तर्क अभियोग्यता चाचणीचे 15 प्रश्न येतील. असे किती झाले, 15 चोक 60 प्रश्न. 60 प्रश्न असतील, प्रत्येक प्रश्नांना 2 गुण असतील, म्हणजे हे किती झाले, 120 गुण. तुमची परीक्षा 120 गुणांची होणार का नाही? 120 गुणांची परीक्षा झाल्यानंतर ही ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होईल. त्याच्यानंतर तुम्हाला कशाला बोलवलं जाईल, व्यावसायिक चाचणीसाठी.
व्यावसायिक चाचणीमध्ये मोस्ट प्रोबेबली काय असणार आहे, तुम्हाला गाडी चालवण्याचं नॉलेज चेक करतील, तुम्हाला गाडीविषयी थोडंसं माहिती आहे का ते नॉलेज चेक करतील, तुम्हाला ड्रायव्हिंगचे काही रूल्स माहिती आहेत का ते चेक करतील. तर अशा पद्धतीने मे बी ती तुमची व्यावसायिक चाचणी जी आहे तर ते असू शकते. आता ती लेखी स्वरूपाची असते का तुम्हाला ॲक्च्युअल ग्राउंड टेस्ट असते तर त्याबाबत अजून त्यांनी काही खुलासा केलेला नाही, परंतु ती तुमच्या याच्याशी संबंधित असेल, त्याला काही तुम्हाला जास्त काही विशेष असा अभ्यास करण्याची गरज पण नाही पडणार. पण तुम्हाला हा जो पहिला टप्पा आहे 120 गुणांचा हा पार करणं गरजेचं आहे. हा पार केला तरच तुम्हाला पुढे विचार केला जाऊ शकतो, नाहीतर तुम्हाला ते बोलवणार पण नाही. म्हणून या 120 गुणांची परिपूर्ण तुम्हाला तयारी करावी लागेल. बॅचमध्ये पण आपण हेच करतोय की 120 गुणांची तुमची जी परिपूर्ण तयारी हेच करतोय. याला आपली बॅच नाही, आपली बॅच जी आहे तर ते 120 गुण जे असतात ना तर त्यालाच आपण तुमची तयारी जी आहे तर ते करून घेत असतो. आता ह्या ज्या बॅच आहे ना, म्हणजे हा जो पॅटर्न आहे ना, तर या पॅटर्न मध्ये नेमकं कसं आहे माहिती आहे का, सरसकट प्रश्न नाही, याला म्हणतात ग्रुप वाईज टायमिंग. हा एक नवीन नियम आलेला आहे TCS मध्ये. याच्यामध्ये जे आहे तर ते ग्रुप वाईज आपल्याला प्रश्न सॉल्व्ह करावे लागतात. जसं की ग्रुप ए असतो, ग्रुप ए ला स्पेसिफिक टाइम दिलेला आहे 15 प्रश्न 15 मिनिटांसाठी. ग्रुप ए सॉल्व्ह केल्यानंतर तुम्ही ग्रुप बी ला जातात, ग्रुप सी ला जातात आणि ग्रुप डी ला जातात. आता अशा पद्धतीची जी प्रॅक्टिस आहे ना त्याला तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल, कारण की हे काही थोडी सोपी गोष्ट नाही. म्हणजे जनरली आपण काय करतो, मराठीचे प्रश्न सॉल्व्ह केल्यावर इंग्लिशचे जातो, इंग्लिशवरून बुद्धिमत्तेवर जातो, हे असं नाही आहे. याचा पॅटर्न थोडा वेगळ्या पद्धतीने आहे आणि याच्या तुम्हाला खूप सारे टेस्ट सॉल्व्ह करावे लागतील तेव्हा हा पॅटर्न व्यवस्थित पद्धतीने समजणार आहे. आणि याच्या तुम्हाला ग्रुप वाईजच टेस्ट सॉल्व्ह करावे लागतील जनरली. म्हणून आपल्या बॅचमध्ये आपण टाकलेत ग्रुप वाईज, कारण की लेखा कोशागारला अशाच पद्धतीचा एक पॅटर्न होता, TCS ने एक्झाम घेतली होती ती पण, त्याला पण आम्ही महाराष्ट्रात सर्वप्रथम ग्रुप वाईज टायमिंग जेव्हा यांनी दिला तर त्यावेळी महाराष्ट्रात सर्वप्रथम ignite academy नेच ते टेक्निकल बदल करून ऍपमध्ये अशा पद्धतीची टाइम वाईज आणि ग्रुप वाईज टेस्ट जी आहे तर ते आपण बनवली होती. अजूनही ती टेस्ट आहे. या पॅटर्ननुसार आपण लवकरच DMER पॅटर्ननुसार तुम्हाला आपली टेस्ट जी आहे तर ती तिथं नक्की बघायला मिळणार आहे. तर याच्यामध्ये जे विषय असतील जसं की मराठी भाषा, इंग्रजी भाषा, सामान्य ज्ञान, तार्किक क्षमता, तर बघा हे प्रश्न असे डिवाइड केलेत. फॉर एक्झाम्पल पहिल्या याच्यात 4 प्रश्न असतील, दुसऱ्या याच्यात 3 प्रश्न असतील, सामान्य ज्ञानमध्ये 4 प्रश्न असतील, तार्किक क्षमतामध्ये 4 प्रश्न असतील, असे 15 प्रश्न 15 गुणांसाठी अशा पद्धतीने तो पॅटर्न असणार आहे. हा ग्रुप ए झाल्यानंतर ग्रुप बी ला जाणार, ग्रुप सी ला जाणार आणि ग्रुप डी ला जाणार. अशा पद्धतीने तुमचे 120 गुणांचं वर्गीकरण जे आहे तर ते असणार आहे. आणि 120 गुणांमध्ये जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने तयारी केली तरच तुमचं पुढे सिलेक्शन होऊ शकतं. फॉर्म भरण्यासाठी 1000 रुपये आणि 900 रुपये एवढं परीक्षा शुल्क जे आहे तर ते तुम्हाला इथं लागतं. तर आपण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपण बघितलेल्या आहेत. 10वीपास उमेदवारांसाठी चांगली संधी आहे, पेमेंटही चांगलं आहे आणि जागाही थोड्याफार चांगल्याच आहे, कारण की वाहन चालकाच्या एवढ्या काही जागा येत नाही, 10, 12, 1, 2, 5 अशा जागा येत असतात. 37 जागा ही एक चांगली गोष्ट आहे. म्हणून जे उमेदवार क्वालिफाईड असतील, जे ड्रायव्हर असतील की जे स्वतःच चालवतात आणि त्यांना वाटतं मी सरकारी ड्रायव्हर व्हावं, तर ते नक्कीच जे आहे तर ते इथं प्रयत्न करू शकतात.
आणि या तुमच्या प्रयत्नांना योग्य मार्गदर्शन देण्याचाच आम्ही प्रयत्न करत असतो. तर त्याच्यासाठीच आपली ही बॅच आहे, एकदम अफोर्डेबल प्राइसेसमध्ये आहे, फक्त 1499 रुपये एवढंच आहे. म्हणजे जेवढं कधी कधी गाडीचं एकाकडचं भाडं असतं एका साईडचं, तर तेवढ्या साईडच्या भाड्यामध्येच आपण जे आहे तर ते तुम्हाला हा कोर्स जो आहे तर तो देतो आहे. तर त्या कोर्स विषयी तुम्ही नक्की इन्क्वायरी करू शकतात, आपल्या नंबर्स पण आहे, त्यांना कॉल करा, किंवा मी तुम्हाला असं सजेस्ट करेल की सगळ्यात आधी तुम्ही आपला ॲप डाउनलोड करा, ॲपमध्ये लेक्चर्स आहेत, तसेच यूट्यूबमध्ये पण आपण याचे लेक्चर्स दिलेले आहेत, तुम्ही याची प्लेलिस्ट बघा, त्या प्लेलिस्टची लिंक वाटल्यास मी कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला उपलब्ध करून देतो, ते बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचा निर्णय जो आहे तर तो घेऊ शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.